आणि फॉर्म भरत असताना मित्र हो, चुका करू नका. एक चूक तुम्हाला संपूर्ण आयुष्य, पाच वर्षाचे आयुष्य तुमचं बर्बाद करू शकते. म्हणून पोलीस भरती चालू आहे मित्र, फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्यायचं, फ्रीमध्ये या ठिकाणी क्लास पूर्ण करायचे मित्र हो. ओके, शब्दांच्या आठ जातीपैकी नाम बघितली, त्या नामाचे किती प्रकार पडतात हे बघितले आणि कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मित्र सांगतो मित्र हो. नामामध्ये येतात, कोणती नामे अनेक वचनामध्ये येतात, कोणत्या नामाचे अनेक वचन होतच नाही, या संपूर्णाचं अनेक वचन कसं करायचं, अनेक वचन होते का नाही, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी हे तीन व्यक्तींनी कुत्रा आहे, कुत्रा आहे पुल्लिंगी आहे, घोडा पुल्लिंगी आहे, लांडगा पुल्लिंगी आहे, कोडे युक्त असे संयुक्त काय वर्ण कुणाले हे आपलं जर तुम्हाला पाहायचं असेल तर पहिलं पहा तुम्ही उगम, मराठी व्याकरणाचा उगम येते, त्याचा सुद्धा आक्रांत आज असतो. असे काही शब्द नेहमी लाडूच होत असतो, लाडे होत नाही. लासू सासू उ आलं तर त्याचं अनेक वचन वाकारांत होत असते. अपवाद काय आहे ते आपण इथं लिहून टाकूया. अपवाद आहे तर अपवाद या ठिकाणी लिहून टाकतो. अ, डोक्याला जास्त ताण घ्यायचं नाही असेल आणि त्याचं जर अनेक वचन करायचं असेल तर होते काय परो ए. ओके मित्र, कारण की नामाच्या शेवटचा कारांत पाहायचा, त्याचा उच्चार जर अ होत असेल तर अनेक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आताचा टॉपिक महत्त्वाचा आहे. आजचा टॉपिक म्हणजे पोलीस भरतीसाठी मित्र हो, जे पोलीस भरतीचे फॉर्म भरले नसतील त्याने फॉर्म भरा. आणि फॉर्म भरत असताना मित्र हो, चुका करू नका. एक चूक तुम्हाला संपूर्ण आयुष्य, पाच वर्षाचे आयुष्य तुमचं बर्बाद करू शकते. म्हणून नवीन विद्यार्थी असेल किंवा जुना विद्यार्थी असेल, संपूर्ण प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने आहे. मग ऑनलाईन पद्धतीनं प्रक्रिया ही अचूक पद्धतीनं भरणं ही गरजेचं असते. म्हणून चूक करणे गरजेचं नसते, कारण एक चूक अतिशय महागात पडते. म्हणून कोणतीही माहिती अपूर्ण माहिती ही अर्धवट ज्ञान, अर्धवट काम ही धोकादायक असते. म्हणून मित्र हो, कोणतंही काम करत असताना पूर्ण काम करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आपली फ्री बॅच पोलीस भरतीची चालू आहे मित्र, फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्यायचं, फ्रीमध्ये या ठिकाणी क्लास पूर्ण करायचे मित्र हो. ओके, तर आजचा मराठी टॉपिक विषय कोणता आहे? आजचा मराठी टॉपिक आहे वचन. मराठी व्याकरणामध्ये आपण मराठी व्याकरणाचा उगमपासून पाहिले तर त्याचबरोबर शब्दांच्या जातीपर्यंत आले. शब्दांच्या आठ जातीपैकी नाम बघितले, त्या नामाचे किती प्रकार पडतात हे बघितले, नामाचे उपप्रकार किती आहेत हे बघितले आहे. हे संपूर्ण अभ्यास आपण केला आहे मित्र हो आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आज बघणार आहोत नामामध्ये.
ज्या व्यक्तींना नाम माहीत आहे त्या व्यक्तींनाच ह्या ठिकाणी वचन कळत असते, कारण की कोणत्या नामाचे अनेक वचन होते आणि कोणत्या नामाचे अनेक वचन होत नाही हे व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मित्र सांगतो. मित्र हो, सर्वात सोपी ट्रिक आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या प्लेलिस्टमध्ये जायचं, ज्याचं त्याचं वेगळा स्पेशल व्हिडिओ आहे ते पाहायचं. मित्र हो, वचन म्हणजे काय लक्षात घ्या. आता वचन म्हणजे एक आहे का अनेक आहे, पण एक आणि अनेक काय आहे तर नामे. कोणती नामे एक वचनामध्ये येतात, कोणती नामे अनेक वचनामध्ये येतात, कोणत्या नामाचे अनेक वचन होतच नाही, या संपूर्ण बाबीचा स्पष्टीकरणासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्र हो. आणि एक महत्त्वाचं आहे, नाम म्हणजे काय लक्षात घ्या, एखादी सजीव किंवा निर्जीव वस्तूला ठराविक पद्धतीनं ठराविक पद्धतीनं दिलं नाव म्हणजे नाम असते मित्र हो. आता त्याच नामाचं एक आहे का अनेक आहेत, काय वस्तू किंवा नामे अनेक आहेत का हेच पाहायचं आहे. म्हणजे जर तुम्हाला अजून एक पुढचा प्रश्न सांगतो मित्र हो, जर एखादीला नाम आहे त्या नामाचं अनेक वचन कसं करायचं, अनेक वचन होते का नाही, असा सुद्धा प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला टाकला जातो. पहा, आता नामाचे वचन पाहत असताना अनेक वचन पाहत असताना हे गरजेचं आहे की फक्त तीनच असे आहेत, पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुंसकलिंगी, हे तीन व्यक्तींचे नामे अनेक वचनामध्ये होत असतात. उदाहरणामध्ये पहिला नंबर आहे, एक नंबर पुल्लिंगी. कुत्रा आहे, कुत्रा हे पुल्लिंगी आहे, घोडा पुल्लिंगी आहे, लांडगा पुल्लिंगी आहे, कोल्हा सुद्धा पुल्लिंगी आहे. म्हणजे पुरुष जातीचा बोध करून देणारा शब्द म्हणजे तो काय असतो, पुल्लिंगी असतो. ओके, कुत्रा आहे याचे अनेक वचन करत असताना काय होते, कुत्रे होते, बरोबर आहे. पण कशा पद्धतीनं बाबा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. जो कुत्रा आहे याचा शेवटचा जो कारांत आहे, कारांत म्हणजे आपण ज्यावेळेस उच्चार करत असतो अंती असणारा वर्ण म्हणजे कारांत. ओके, आता या आपण कारांताचा उच्चार केला आचा, तर हे कुत्रे जे आहे याचं एक कारांत व्हायला, संयुक्त व्यंजने, संयुक्त स्वर तयार व्हायला. ओके, दोन असणारे युक्त असे संयुक्त काय वर्ण या ठिकाणी येतात, त्याला संयुक्त स्वर अशा म्हणतात ते. आता हे दोन उदाहरणामध्ये आकारांत आहे, या नामाच्या शेवटी आकारांत आहे आणि या नामाच्या शेवटी एकारांत आहे. म्हणजे आकारांताचं ज्यावेळेस एकारांत होते कशामध्ये, पुल्लिंगी नामाचे अनेक वचन करताना त्यावेळेस मित्र काय होत असतो, त्याचं अनेक वचन होत असते. ओके, लक्षात घ्या. आता या ठिकाणी घोडा आहे, घोडाच्या शेवटचा जो कारांत आपण विचारतो तो काय आहे, आ आहे, याचं काय होते, घोडे. ओके, एकारांत व्हायला. लांडगा याचं आकारांताचं काय होतं, लांडगे.
ओके, अशा पद्धतीने एकारांत होते. कोल्हा आ आ शेवटी इथं आ आहे, याचं कार विचार करत असताना कोले अनेक या ठिकाणी अनेक आहेत, तर त्याला काय म्हणतात? अनेक वचन म्हणतात. ते एक आहे का अनेक? आता कुत्रा एक आहे, कुत्रे अनेक, घोडा एक आहे, घोडे अनेक, लांडगा एक आहे, लांडगे अनेक, कोला एकच आहे, कोले. ज्यावेळेस अनेक जे असतील तर आपण जास्त विचार करताना ए हा विचार करतो. कुठं? पुलिंगी नामामध्ये. मग आपल्याला सांगता येईल मित्र हो, या ठिकाणी ज्यावेळेस आकारांत असेल त्याचं काय होते? एकारांत होते. कुठं? पुलिंगी नामामध्ये. हे लक्षात ठेवायचं. नंतरचं पाहूया अपवाद आहे. तर मित्र अपवाद म्हणजे काय येतात? ज्याचा कारांत आ असेल आणि शेवटी अ ए नाही होता काय होते? आज होते. उदाहरणामध्ये राजा. ओके, राजाचं काय होते? नेहमी राजाच असतो. ओके ओके राजाचं काय होते? राजा. राजा हे पुल्लिंग आहे ना, बरोबर आहे, याचं राजा सुद्धा असते. त्याचबरोबर देव असेल, उंदीर असेल, गहू असेल, हे देव देव सुद्धा असेल, देवचं देवच होते. उंदीर लक्षात घ्या, हा शब्द बरेच वेळेस टाकले, उंदीरचं उंदीरच होत असते. पुल्लिंगी नाम आहे उंदीर, याचे अनेक वचन काय होते असा प्रश्न पोलीस भरतीमध्ये टाकतात, त्याचं उंदीरच होत असतो मित्र हो, लक्षात ठेवायचं आपण. ओके, आणि जास्त वेळ आता नवीन शब्द टाकाले, रुमाल. ओके, रुमाल हा शब्दाचं रुमालच होते. काय अनेक वचन करत असताना रुमालचं रुमाल होते पोरो, लक्षात ठेवायचं. हा I am P ह्या ठिकाणी शब्द आहे, नाम आहे, रुमालचं रुमाल होते. हे काय आहेत? अपवाद आहेत, हे तत्सम शब्द आहेत. तत्सम म्हणजे काय हो? जशास तसे आले. मग कुठून आले हे आपलं जर तुम्हाला पाहायचं असेल तर पहिलं पहा तुम्ही उगम, मराठी व्याकरणाचा उगम संस्कृत भाषेपासून आलेले आहे. तर ओके, आता हे लक्षात ठेवायचं की ज्या नामाच्या ज्या नामामध्ये असेल पुलिंगी नामामध्ये त्याचा ज्यावेळेस काय होते आकारांत शेवटी येते, त्याचा सुद्धा आकारांत आज असतो. असे काही शब्द आहेत ते लक्षात ठेवायचे असतात ते. ओके, ठीक आहे. त्याच्यामध्ये शत्रू सुद्धा, शत्रू लक्षात ठेवा. आता इथपर्यंत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन करताना अशा पद्धतीने अपवाद. हा गहू हा शब्द एक आहे, गहू असेल, शत्रू असेल, ओके, गहू आहे, याचे अनेक वचन करताना तेच शब्द येतो, याच्यामध्ये बदल होत नाही. म्हणजे शॉर्टकट कसं ओळखायचं? तुमचा प्रश्न पडला, तुम्ही सांगत आहे ठीक आहे, पण ओळखावं कसं बाबा? असे किती अनेक शब्द आहेत आपल्या डिक् डिक्शनरीमध्ये, शब्दकोशामध्ये अनेक शब्द आहेत, मग शब्द ओळखायचे कसे? तर त्यासाठी सांगतो मित्र, दे राजा, आज काय आलं? आज आलं. कुठं? पुलिंगी असेल. देव हा पुलिंगी आहे, देव हा काय आहे? पुलिंगी आहे. देव अ हा पुलिंगी आहे, कॉमा उंदीर हा सुद्धा पुलिंगी आहे, शेवटी अ आला आहे. ओके, रुमाल हा सुद्धा आहे. गहू, गहू लक्षामध्ये उकळीचा आला.
इथं काय आला? उकळीचा आला. शत्रू, गहू, शत्रू आणि या ठिकाणी ई, ई कोणता आहे? गहू, ई शेवटी लाडू. हा, त्याच्यामध्ये एक अजून आहे मित्र, उ, ई सुद्धा आहे. आता ई तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये ई सांगितला का बघा. लाडू हा जो शब्द आहे ना लाडू, शेवटी तुम्हाला कौचा नेहमी लाडूच होत असतो, लाडे होत नाही, लाडवे होत नाही. लक्षामध्ये लाडूचा अनेक वचन लाडूच होत असतो. म्हणजे पुलिंगी नामामध्ये ज्यावेळेस अशा पद्धतीने मित्र हो हे तीन येत असतील ते, ओके, त्याचं अनेक वचन काय होते पुलिंगी नामामध्ये अशा पद्धतीनं होत असते. काय होत असते? वचन, पुलिंगी नामाचे वचन अनेक वचन असे होते. लक्षामध्ये ज्या नामाच्या शेवटी आ असेल ए, आ असेल आज, पण हे अपवाद आहेत, पण ह्या ठिकाणी तुमचे हे सुद्धा अपवाद आहेत. कोणते? खालच्या पद्धतीनं अ आ असेल, अ असेल, उ असेल, ई असेल, असा जेव्हा कारांत नामाच्या शेवटी उच्चार येत असेल, नामाच्या शेवटी अशा कारांताचा उच्चार येत असेल, त्यावेळेस मित्र हो काय होते अशा पद्धतीनं या ठिकाणी अपवाद तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलो. वेळ आहे, विटा आहे, बहीण आहे, विहीर आहे, नदी आहे, सासू आहे, हे तुमच्यासमोर दिसणारे नाम आहेत. हे नाम ज्यावेळेस तुमच्यासमोर दिसतात ते तुम्हाला असं लक्षात येते की मला एक सांगा मित्र हो, जे तुम्हाला नाम समोर दिसतात ते हे खरंच सांगा पुलिंगी आहेत का हो? हे बहीण पुलिंगी आहे का? पुरुषलिंगी आहे का? विहीर पुलिंगी आहे का? नद्या पुलिंगी आहे का? सासू पुलिंगी आहे का? नाही, तर हे स्त्रीलिंगी आहेत. काय तर स्त्रीलिंगी. मग या स्त्रीलिंगी नामाचे काय करायचे आपल्याला अनेक वचनामध्ये रूपांतर कसं होते हे ओळखायचं किंवा बनवायचं मित्र हो. आलं लक्षात? ओळखणं महत्त्वाचं आहे, परीक्षा दृष्टिकोनातून आपल्याला महत्त्वाचं आहे म्हणजे ओळखणे. ओके, पहा वेळचं काय होते, वेळ, वेळचं वेळा, किती वेळा, हं? तू किती वेळा पास झालास, तू किती वेळा काम केलास, किती वेळा अभ्यास केलास, हा तुम्हाला कधी वाक्यामध्ये वेळा शब्द तुम्हाला दिसते किंवा वाचताना येतो. तर वेळा म्हणजे अनेक वेळा, मी अनेक वेळा प्रयत्न केला, अनेक वेळा प्रयत्न करणं म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न केले, जास्त वेळा प्रयत्न करणं म्हणजे एकापेक्षा जास्त वेळा, लक्षामध्ये त्यापेक्षा जास्त वेळा म्हणजे सांगायचं आहे की जर वेळ हा मध्ये ज्यावेळेस कारांत अ असेल त्या ठिकाणी काय होते अनेक वचन कारांत आ. ओके, लिहून टाकू अ असेल त्याचा आ होते कशामध्ये, स्त्रीलिंगीमध्ये.
ओके मित्र पहा, त्याच्यानंतरच आहे वीटचं विटा. इथं वीट कारांत अ आहे, त्याचं आ होत असते, म्हणजे इथं होते विटा. ओके, बहीण, बहीण ही स्त्रीलिंगी आहे, त्याचं होत असते. इथं काय होतं बहिणी व्हायले. इथं विहीर लक्षामध्ये, त्याचं अनेक वचन करताना विहिरी वयाला काय कारांत इथं ई याला विहिरी. ओके, नद्या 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 शेवटचा कारांत आहे नद्याचं होते, नद्याचं याच्यामध्ये नदी आहे, नदीचं होत असते नद्या नद्या नदी ई नदी. लक्षात घ्यायचं कधी कधी नदी ईचं आहे, ईचं काय होत असते या होत असते. इथं इम्पॉर्टंट महत्व सासू येतं उ सासवा, जास्त असेल तर सासवा, ऊच होते वा, जाऊ असेल तर जावा. ओके, अशा पद्धतीनं होत असते. आता लक्षात ठेवायचं, लक्षात घ्या आता, आता शॉर्टकट पद्धतीनं, कारण नामे खूप असतात, ते खूप भरमसाठ शब्दकोशामध्ये नाम आहेत लक्षामध्ये. आता त्याचं कसं ओळखणं ओळखायचं बाबांनो, जर स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कसं ओळखायचं हे आपण पुलिंगी बघितला, खाली स्त्रीलिंगी बघू शॉर्टकट पद्धतीनं. तुम्ही जर हे स्ट्रक्चर जर पाठ केलं मित्र हो, लक्षात ठेवतं, बाकीचं तुम्हाला भरमसाठ व्हिडिओ पाहायची गरज नाही, भरमसाठ अभ्यास करायची गरज नाही, कारण की एकच पहा पण शेवटपर्यंत पहा. कोणते अर्धवट ज्ञान धोकादायक असते, अर्धवट माहिती धोकादायक असते, अर्धवट कोणतेही काम असू द्या ते आपल्यासाठी धोकादायक असते, म्हणून शेवटपर्यंत पहा. आता याच्यामध्ये काय सांगितलं की वेळ हे शे माहीत, बहीण इथं अ आलंय, त्याचं काय होते बहीणचं बहीण, बहीण असेल एक, काय होते बहिणी, बहीण एक असेल तर अनेक झालं तर बहिणी. आता ई येते, लक्षात घ्यायचं, ई येते. जर स्त्रीलिंगीमध्ये अ आला, येतंय अ, येतं अ आहे, विहीर, विहीर आहे विहीर, तर विहिरी, विहीर एकच असते, जास्त आले तर विहिरी होत असतात, तर ते सुद्धा ई आलं, हे सारखंच आहे, शमच आहे, अ अ हे दोन सारखेच आहेत. हा आलं लक्षात. पुढे बघूता नदी आलं तर काय करायचं, नदी ई, ई आल्यावर मित्र हो जर कारांत शेवटी ई असेल स्त्रीलिंगमध्ये त्याचं अनेक वचन काय होते या कारांत होत असते. सासू, सासू उ आलं तर त्याचं अनेक वचन वाकारांत होत असते. अशा पद्धतीने मित्र हो तुम्हाला दिसणारे कशाचे आहे तर स्त्रीलिंगीचे.
स्त्रीलिंगी नामाचे काय व्हायलं? अनेक वचन, नुसतं अ व काढतो, लक्षात घ्या. स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन अशा पद्धतीने व्हायलं. आता एक प्रश्न आहे अपवाद. हे जसा इथं अपवाद होत आहे तशाच पद्धतीने याच्यामध्ये सुद्धा काय आहे? अपवाद आहे. ते अपवाद काय आहे ते आपण इथं लिहून टाकूया. ओके, काय अपवाद आहे ते मित्र हो, तर पहा. हां ठीक आहे, अपवाद आहे त्याच्यामध्ये भाषा, भाषाचा अपवाद आहे. ओके, त्याच्यानंतरचा आहे मित्र हो भाषा, दिशा, पूजा, आज्ञा, विद्या. भाषा असेल, दिशा असेल, हे दिशा, पूजा असेल, आज्ञा असेल, विद्या असेल, व्याख्या सुद्धा येते, हे लक्षात आलं. अपवाद आहे ते मित्र याच्यामध्ये भाषा, भाषा ही स्त्रीलिंगी नाम आहे, लक्षात लक्षात ठेवा. दिशा सुद्धा स्त्रीलिंगी नाम आहे, पूजा ही सुद्धा स्त्रीलिंगी आहे. पूजा पोराचं नाव नसते पोरो, पूजा पोरीचं नाव असते, म्हणून पूजा ही स्त्रीलिंगी आहे. आणि पूजाचं अनेक वचन करत असताना पूजे होत नाही, पूजी होत नाही, त्याचं पूजाच होते. आणि लक्षामध्ये आज्ञाचं आज्ञे गडणे कटणे काहीच होत नाही, आज्ञाचं आज्ञाच होते. आणि लक्षामध्ये दि विद्या आहे, विद्याचा जास्त लय एकत्र विद्या आल्या पोरी म्हणून त्याचे विद्ये म्हणा बनत नाही, तिला दिवे म्हणा बनत नाही, तिला विद्याच म्हणावं लागते. व्याख्या हे सुद्धा स्त्रीलिंगी नाम आहे. व्याख्याचं स्त्रीलिंगी नामामध्ये अनेक वचन करत असताना व्याख्याच होते, एवढं लक्षात ठेवायचं पोरो. हा लक्षामध्ये आता हे महत्त्वाचं झालं. काय झालं बाबांनो? दोन झाले. स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कसं होते, अपवाद कसं होते, पुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसं होते, अपवाद कोणते शब्द आहेत हे सांगितले आहेत. भरमसाठ अपवाद आहेत, परंतु पुरत नाही आणि तुम्हाला लक्षात राहत नाही, म्हणून हे लक्षात ठेवायचं, हेच ट्रिक आपली. ओके, नंतरची पहा. आता पर्यंत दोन बघितल्या, तिसरा प्रकार बघायचा आहे ते पण नपुसक नामा नामाचे सॉरी नपुसक नामाचे नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कशा पद्धतीने करतात ते. ओके, आता याच्यामध्ये नपुसक म्हणजे पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध न होता इतर तिसऱ्या जातीचा ज्यावेळेस बोध होत असतो त्याला नपुंसकलिंगी नामाचे अनेक वचन कसे करायचे आता आपण पाहणार आहोत. ओके, आता सेत आहे, सेत आता मित्र हो लक्षात घ्या, लक्षात घ्या, याच्यामध्ये सुद्धा अ आहे पण ते पुलिंगी पाहिजे ते, याच्यात सुद्धा अ आहे पण ते स्त्रीलिंगी पाहिजे ते. आता पुलिंगी सुद्धा नाही, स्त्रीलिंगी सुद्धा नाही. शेत हे कसं आहे, नपुंसकलिंगी आहे अ. तर शेतचं काय होत असते, तर ए सेते, काय होते, सेते म्हणजे ए होते. लक्षात घ्यायचं पोर हो. आता याच्यामध्ये अ आहे तर पहा कुठं तरी ए आहे का हो, लक्षात घ्या, कुठं ए आहे का, नाही आहे का ए. सुरुवातीला पाहायचं कुठं पुलिंगीमध्ये ए आहे का नाही. मराठी व्याकरणशास्त्र सुद्धा पद्धतीनं आहे, कुठला तर्क कुठं लावता येत नाही. ओके, आता लक्षात घ्या, सेत च सेते. ओके, घर च होते घर, अनेक असेल तर आपण घरे म्हणतो. एका गावामध्ये एक घर असेल तर घर आहे म्हणतो, अनेक असतील तर पाहिजे तर घरे, फार मोठे घरे आहेत असं म्हणतो. फार मोठे घर आहे असं म्हणत नाही, एकच असेल तर आपण घर म्हणत असतो. ओके, आता दार तर जास्त असतील तर दारे म्हणतो आपण, हे की नाही. अनेक जातीचा बोध करून देणारा शब्द म्हणजे काय असतो त्या ठिकाणी बघा, इथं दार तर दारे. ओके, आता कुत्रे लक्षात घ्यावा, कुत्रेचं होते अनेक वचन कुत्री. ओके, आता पोरहो कुत्रे कुठं पाहिले आपण, याचं कुत्र असल, कुत्रा असल, काय असेल, नुसतं कुत्रा असेल, हे कुत्रा पुलिंगी झाला, लक्षात घ्या पोरो, हे कुत्रा काय झाला, पुलिंगी झाला. आता पुलिंगीमध्ये आपण बघले होते, इथं कुत्राचं काय आलं, आय आलंय, बरोबर आहे ना. इथं आय आलं, त्याचं अनेक वचन कुत्रे झाले. अनेक वचन कुत्रे होते, हे कुत्रे जाते स्त्रीलिंग नपुसकलिंगीमध्ये, नपुसकलिंगी कुत्रेचं काय होते, कुत्री होते. हे लक्षात घ्यायचं, कारण की प्रश्न या ठिकाणी टाकू शकतात परो. ओके, आलं ना. आता इथं गाणे, गाणेचं काय लिहायचं, गाणी. ओके, आलं लक्षामध्ये, गाणेचं गाणे, सोने, सोनेचं सोने, बघा लक्षात घ्या पोरो हो, लक्षात घ्या पोरींनो. आता इथं सोने आहे, सोने म्हणजे झोपणे नाही, सोने म्हणजे या ठिकाणी पदार्थवाचक नाम आहे, त्याचं सोनी होत असते. ओके, अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं. आता खेडे आहे, खेडे गावातली माणसं आपण खेडे, खेडेचं अनेक वचन खेडी. ओके, यायलं काय शेवटी लक्षात इथं घ्या, खेडी ई आलं, येतं सुद्धा ई आलं, कोणता ई चालते काय हरकत नाही, छोटा असो मोठा यो, हे लक्षात घ्या. केळ बाजारात गेले ना आणले बाबा केळ, तर केळे आणलं म्हणतो का, केळे आणले म्हणतो ना, अशा पद्धतीनं लक्षात घ्यायचं. याच्यामध्ये काय नेमकं व्हायले, नपुसक लिंगी लिंगीमध्ये काय नेमकं यायले, आता शॉर्टकट पद्धतीने शिकायचं आहे, परंतु जास्त लांब न लावता पहा, थोडा व्हिडिओ जरी मोठा होत असेल तर आपलं संपूर्ण ज्ञान गरजेचं आहे आपल्याला. आता ही तशी लिहून टाकतो. आता हा प्रकार पुल्लिंगी झाला, हे स्त्रीलिंगी नपुंसकलिंगी नामाचे अनेक वचन.
अनेक वचन कसं होते मी शॉर्टकटमध्ये लिहून टाकले. आता उदाहरणामध्ये अ असेल, नामाच्या शेवटचा कारांत अ असेल तर त्याचं अनेक वचन करत असताना ए होते. ओके रे, लक्षामध्ये ए होते. इथं बघा या ठिकाणी तुम्हाला दिसते, इथून तर कुठपर्यंत आहे, इथपर्यंत आहे, हा भाग तुम्हाला दिसतो. ओके, हेच परीक्षेमध्ये येतील म्हणून नाही ना, म्हणून इथं लिहिणं महत्त्वाचं आहे. हां, आता इथं शिपा कुत्रे, जर या ठिकाणी नपुंसक नामाच्या शेवटचा कारांत जर ए असेल तर त्याचं काय होत असते, ई होते. दिसतो का खाली रे? ओके, पुढे लिहितो आता. जर त्या ठिकाणी ए असेल तर काय होते, ई होते. अशा पद्धतीने बरोबर हो या ठिकाणी दोन दिस पिल्लू पिल्ले. अजून याच्यामध्ये काही आहे तर नपुसकलिंगीमध्ये पाखरू असेल तर त्याचं होते पाखरे. एक असेल पाखरू, ऊच काय होते पाखरे. ओके, वासरू वासरे, जास्त असतील तर ए. पिल्लू तर काय म्हणते आपण पिल्ले, हे की नाही. एक चिमणीचं पिल्लू असं, चिमणीचं पिल्लू काय म्हणतो, एकच पिल्लू, जास्त चिमण्या एकत्र आल्या त्याचे पिल्ले त्या झाले तर पिल्ले, लक्षामध्ये जास्त. अशा पद्धतीनं सांगायचं एवढंच आहे की जर त्या ठिकाणी नपुसकलिंगीमध्ये एखादी नाम असेल, नामाचा शेवटचा आकारांत जर उ असेल आणि त्याचं जर अनेक वचन करायचं असेल तर होते काय परो ए. ओके, नपुसकलिंगी नामाचे अनेक वचनात काही अपवाद आहेत मित्र हो. एक सोप्या सोपं अपवाद सांगतो. नपुसक नामाचे अपवाद ह्या ठिकाणी जे पदार्थवाचक नाम असतात, कोणते पदार्थवाचक नामाचेच ओके अपवाद असतात. कशासाठी कशासाठी नपुसक लिंगी नाम येत असेल आणि त्या ठिकाणी पदार्थवाचक नाम येत असेल, उदाहरणामध्ये पाणी असेल, पाणी हे जे पदार्थवाचक नाम आहे याला जर अनेक वचन करायचं असेल तर पाणीच करावं लागते, पाणी म्हणता म्हणता येत नाही, पानू म्हणता येत नाही. उदाहरणामध्ये एक दुसरं सांगतो, पेट्रोल हा पे पेट्रोल जे पदार्थवाचक नाम आहे याला सुद्धा पेट्रोलच म्हणावं लागते, पेट्रोले म्हणता येत नाही. केरोसिन असेल लक्षामध्ये, भात भाते म्हणता भातच म्हणता येते. लक्षामध्ये पदार्थवाचक खाण्यापासून तर पिण्यापर्यंत जे पदार्थवाचक नाम येत असतात ते त्याचे अपवाद म्हणून या ठिकाणी सेम असतात ते नपुसकलिंगीमध्ये. ओके, ठीक आहे, पुढचं नेक्स्ट पाहूया.
संपला पोरो. इतक्या स्ट्रक्चर, इतक्या तुमचं स्ट्रक्चर आहे पोरो. या ठिकाणी तुम्ही एवढं जर तुमच्या वहीवर लिहून ठेवलं आणि जर पाठांतर केलं किंवा लक्षात ठेवलं की बा हे पुल्लिंगी नामाच्या शेवटचा कारांत आ आहे, त्याचे अनेक वचन ए होते, शेवटचा कारांत आ आहे, त्याचे अनेक वचन आज होते, हे फक्त अपवाद आहे. ओके, अ इ उ हे अपवाद आहेत. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं पोरो. नंतरचं प्र आहे स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन कुठं होते? अ असेल तर आ होते. काय अ असेल तर लक्षामध्ये ना, काय अ असेल ते मित्र हो, कारण की नामाच्या शेवटचा कारांत पाहायचा, त्याचा उच्चार जर अ होत असेल तर अनेक वचन आ बनवायचे, अ होत असेल तर ई बनवायचं, ई होत असेल तर या बनवायचं आणि उ होत असेल तर कारांत उच्चार वा बनवायचं. आता इथं अपवादात भाषा, दिशा, पूजा, आज्ञा, विद्या, आ कशाचा अपवाद आहे? फक्त अ, आ आणि आचा. भाषा असेल तर भाषाच. ओके, भाषा असेल तर काय होते? इथं भाषा आहे ना, याचा शेवटचा कारांत काय येतो? भाषा येते. इथं सुद्धा शेवटचा कारांत आहे, या ठिकाणचा शेवटचा कारांत आच आहे. म्हणजे ज्या ठिकाणी दोन्ही ठिकाणी आ आ असेल ते अपवाद असेल. कशाचा? स्त्रीलिंगी वचनाचा. ओके, नंतर नपुसकलिंगी वचनामध्ये जर त्या ठिकाणी अ असेल, शेवटचा कारांत उच्चार अ असेल, उदाहरणामध्ये शेत तर शेते, लक्षामध्ये ए असेल, उदाहरणामध्ये कुत्रे कुत्री, उ असेल तर पाखरू पाखरे. अशा पद्धतीने मित्र हो तुम्ही अभ्यास करू शकता शॉर्टकट पद्धतीनं. ही जी तुम्हाला इकडली पद्धत आहे ती कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायची. लक्षामध्ये शॉर्टकट पद्धतीने आहे, भरमसाठ सांगणं मोठं काय, व्हिडिओ जरी मोठा झाला तर हे सांगण्यासाठी मोठा झाला. मी डायरेक्ट तुम्हाला हे सांगितलं असतं, इकडं सांगितलं नसतं तर कळत नसतं नेमकं काय सांगायचं आहे, काय ऐकायचं आहे, काय घ्यायचं आहे साध्य करून आपल्याला. तर आता शेवटचं एक सांगतो मित्र हो, तुम्हाला सुरुवातीला मी सांगितलं होतं की शेवटपर्यंत पहा.